पाणी टंचाई आणि वाढत्या तापमानामुळे पोल्ट्री व्यवसाय आला धोक्यात. मनमाड मालेगावसह नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील सुमारे साठ टक्के पोल्ट्री फार्म झाले बंद. पोल्ट्री फार्म बंद पडल्याने चिकनची आवक घटली, परिणामी चिकनच्या भावात झाली वाढ. परवडत नसले तर खावं लागतं म्हणून महाग चिकन विकत घ्यावे लागतंय. पावसाअभावी निर्माण झालेल्या अभूतपूर्व पाणी टंचाई आणि वाढत्या तापमानाचा फटका इतर घटकांप्रमाणे पोल्ट्री फार्म व्यवसायाला देखील बसला आहे. मनमाड मालेगावसह नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील सुमारे साठ टक्के पोल्ट्री फार्म बंद झाले. यामुळे पोल्ट्री फार्म व्यवसाय धोक्यात आलाय. नाशिक जिल्ह्यात जवळपास अठराशे पेक्षा जास्त पोल्ट्री फार्म आहेत. यापैकी साठ टक्के बंद पडले. भविष्यात पाऊस आला नाही तर मोठ्या प्रमाणावर अजूनही पोल्ट्री फार्म बंद पडतील. मुळात आम्ही शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पोल्ट्री फार्म व्यवसाय करतोय, मात्र याला आम्हाला कोणत्याही प्रकारचे अनुदान नाही. याशिवाय इतर राज्याप्रमाणे करमाफी देखील नाही. मुळात आम्ही कर्ज काढून हा व्यवसाय केलाय आणि आता जानेवारीपासून पाण्याअभावी साठ टक्के शेड बंद पडले आहेत. यामुळे यावर्षी कर्ज भरणं शक्य नाही. पोल्ट्री फार्म व्यवसायाबाबत राज्य सरकारने काहीतरी धोरण केले पाहिजे, असे मत शेतकरी आणि पोल्ट्री फार्म व्यावसायिकांनी व्यक्त केले.
माझं नाव संतोष कारभारी काळे. मी पोल्ट्री व्यवसाय वीस वर्षापासून करतो आहे, पण गेल्या दोन तीन वर्षापासून उन्हामुळे आणि पाण्यामुळे हा व्यवसाय खूप धोक्यात आलेला आहे. उन्हाळ्याच्या जवळजवळ आम्ही ज्या दोन बॅच काढतो त्या दोन बॅच निघतच नाही आहे आता सध्या. पाण्याचा इतका मोठा प्रॉब्लेम आहे का शासनाने काहीतरी करायला पाहिजे त्या पाण्याच्या प्रॉब्लेममुळे. आणि उन्हामुळे पक्षी जगत नाही आहे. वेगवेगळी रोगराई येऊन पक्षी मरून जात आहे. माझी मागची बॅच पूर्णच्या पूर्ण टोटल सात हजार दोनशे पक्षी जागेवर पूर्ण शेडमध्ये पूर्ण मरून गेले. त्याच्यामुळे मला दीड ते पावणे दोन लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि दोन तीन महिन्यापासून शेड पण बंद आहे माझं.
पावसाअभावी दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता शासनाने, जर दुष्काळ जाहीर केला नाही आणि प्रशासनाचे निष्काळजीपणा असा आहे की शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि पोल्ट्री फार्मवाल्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला पाहिजे, तो बिलकुल करत नाही. सहकार्याची भावना प्रशासनाने बिलकुल केली नाही. पोल्ट्री फार्म पावसामुळे, पाऊस कमी झाल्यामुळे पाण्याचं संकट आणि आजारपण, उष्णतेचं तापमानामुळं पक्ष्यांना आजारपण जास्त येत आहे.
माझं नाव भाऊसाहेब प्रभाकर काळे, तोटाणे खुर्द इथला रहिवासी आहे आणि माझा शेतीपूरक व्यवसाय पोल्ट्री फार्म आहे. तर शासनाच्या या उदासीन धोरणामुळे आणि पाणी टंचाई, उष्माघात यामुळे पोल्ट्री व्यवसाय गेल्या दोन ते तीन वर्षापासून एकदम लॉसमध्ये चाललेला आहे आणि शासनाकडून कुठल्याही सवलती पण मिळते नाही. जसं तामिळनाडूमध्ये पोल्ट्रीधारकांना कर माफ आहे, तसं महाराष्ट्र राज्यामध्ये तसं नाही. त्याच्यानंतर पोल्ट्री धारकांसाठी कुठलाही प्रोत्साहन भत्ता किंवा प स्कीम वगैरे दिल्या जात नाही. त्यामुळे पोल्ट्रीधारक सरकारवर नाराज आहे. त्यावर चार लाख रुपये कर्ज आहे.
पण आता हे गेल्या जानेवारीपासून पोल्ट्री फार्म पाण्याअभावी बंद असल्यामुळं कर्जात वाढच होणार आहे, ते फेडणं अशक्य आहे. आता पुढल्याच वर्षाला कसे दिवस येतील त्यावर अवलंबून.
सध्या नाशिकच्या अनेक भागात चिकन माल उपलब्ध नाही, यामुळे लांबून आणून चिकन माल विकावा लागतोय. पूर्वी एकशे ऐंशी ते दोनशे रुपये किलो दराने चिकन विकल्या जात होते, त्याचा भाव सध्या दोनशे चाळीस ते दोनशे साठ रुपये इतका झालाय. भाववाढ झाल्याने आमच्या व्यवसायात परिणाम झाल्याचे मत चिकन विक्रेत्यांनी व्यक्त केलं आहे.
अभी चिकन के भाव, माल बहुत कम हो गया, चिकन का माल नहीं मिल रहा, माल बहुत दूर दूर से लाना पड़ता, करीब में कहीं माल नहीं है। पा, पानी की वजह से बहुत सारे पोल्ट्री बंद हो गए, बड़े बड़े पोल्ट्री बंद हो गए, उससे माल महंगा मिल रहा और इधर गिराक भी कम हो गया, रेट बढ़ गए बोल के। पहले हम लोग एक सौ अस्सी दो सौ रुपये बेचते थे, अभी दो सौ बीस दो सौ चालीस बेच रहे। अब दूसरे लोग तो समझ लो दो सौ अस्सी दो सौ साठ बेच रहे, फिर भी हम लोग थोड़ा रेट कम रखते हैं। अभी पानी नहीं है, धूप बहुत है और महंगे की वजह से भी बहुत सारा फर्क पड़ गया है, कस्टमर बहुत कम हो गया।
तर सर्व गोष्टींच्या भावात वाढ झाली आहे, मात्र जीवनावश्यक वस्तू किती महाग झाल्या तरी जगण्यासाठी त्या खाव्या लागतात. यामुळे आता किलोच्या ऐवजी अर्धा किलो घेतो असं मत ग्राहकांनी व्यक्त केलं.
माझं नाव मुख्तार शेख. चिकनचे रेट वाढलेले तर आहे, आम्हाला त्रास खूप आहे, पण त्याला पर्याय पण नाही. त्यांचं पण म्हणणं असं आहे का बा उष्णतेमुळं माल मरतोय, माल भेटत नाही, लांबून लांबून माल आणावा लागतोय, तर त्यासाठी त्यांना बी झळ खावं लागती. तर थोडी ते खाताय, थोडी आपण खातो. ब काही जागी तर दोनशे साठ आहे, इथं दोनशे चाळीस आहे, तरी आपल्याला वीस रुपयाचा फायदा आहे. पण जिथं आम्हाला एक किलो घ्यायचं तिथं आम्ही अर्धा किलो घेतोय, तर खातोय, करतोय.
काय महागाईचे सगळेच भाव वाढले काय?
महागाई सगळेच वाढलेले आहे, खायला तर आपल्याला लागणार आहे, पोट तर नाही थांबवता येणार, त्याच्यामुळं जे खाण्यासाठी लागणारच ते तर घ्यावंच लागतं.
एकंदरच चिकन व्यवसाय किंवा पोल्ट्रीचा व्यवसाय सध्या तरी पाण्याअभावी धोक्यात आला आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड. नाशिक जिल्ह्यात पोल्ट्री फार्मची संख्या एक हजार आठशे बासष्ट. पोल्ट्री फार्ममध्ये एका बॅचमध्ये निघणारी कोंबड्यांची संख्या चार लाख शहाऐंशी हजार आठशे तीन.